नमस्कार. आता राजाराम काका आणि आकाशने अभिजितला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि अभिजित हा शुद्धीवर आलेला असतो. अभिजितचा जीव वाचलेला असतो. आता रागिणी देखील तिथे आलेली असते आणि रागिणी कांगावा करते. ती हॉस्पिटल डोक्यावर घेते आणि म्हणते, आकाश तूच ढकलून दिलंस माझ्या मुलाला, मी तुला सोडणार नाही, तू माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. तेव्हा आकाश म्हणतो, रागिणी पटवर्धन, तोंडाला येईल ते बोलू नकोस, तुझ्या मुलाने आणि तूच मिळून आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहात. तेव्हा रागिणी म्हणते, खोटं बोलू नकोस, तू माझ्या मुलाला अभिजितला ढकलून दिलंस वरून, मी आता तुला सोडणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, तू खोटं बोलतेस, तुझ्या मुलाने माझ्यावर गोळी झाडली पण देवी योगेश्वरीने मला आणि भूमीला काहीच झालं नाही आणि तुझ्या मुलाला त्याच्या कर्माची फळं मिळाली आहेत हे लक्षात ठेव. मी त्याला काहीही केलं नाही, उलट तोच मला ढकलून देत होता आणि तो स्वतःच पडला. तेव्हा रागिणी म्हणते, गपे खोटारड्या, तू ना त्या भूमीसारखाच आहेस, एक नंबरचा खोटारडा, मी तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही. तेव्हा राजाराम काकांना राग येतो, ते धावत रागिणीवर येतात आणि रागिणीवर हात उचलतात आणि म्हणतात, अगं तुझ्या मुलाचा जीव वाचला हे बघ, तुझ्या मुलाने आकाशचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आकाशने त्याचा जीव वाचवला. त्याचे उपकार मानायचे सोडून तू आकाशलाच कसला दोष देतेस ग, लाज नाही वाटत तुला असं वागायला? तेव्हा रागिणी म्हणते, तुम्ही तर बोलूच नका, तुम्हाला खूप याचा पुळका आला आहे, स्वतःच्या रक्ताच्या पोटच्या मुलाबद्दल तुम्हाला काही वाटत नाही आणि या परक्याबद्दल तुम्हाला वाटतंय. आता असं बोलल्याबरोबर राजाराम काकांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ते रागिणीच्या सनसनीत थोबाडीत एक लावून देतात आणि म्हणतात, शांत बस, एकही शब्द तोंडातून काढलास ना तर याद राख. रागिणी म्हणते, काय करणार आहात, मला मारणार आहात की माझं तोंड दाबणार आहात? मी बोलणार, मी अजिबात बोलायचं थांबणार नाही. अहो या मुलाने, या आकाशने आज माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. राजाराम काका म्हणतात, बास बास झालं आता, एक शब्द जरी बोललीस ना तर याद राख. आकाश आता जर मनात आलं ना तर अभिजित विरुद्ध पोलीस कंप्लेंट करू शकतो आणि अभिजित खडी फोडायला जाईल आत्ताच्या आत्ता, हे लक्षात ठेव. इथे येऊन पोलीस त्याला घेऊन जातील, मग तो आजारी आहे की काय आहे हे बघणार नाही. आता मात्र राजाराम काकांचं ते बोलणं ऐकून रागिणीला भीती वाटते. रागिणी म्हणते, काही काय बोलताय तुम्ही? तेव्हा राजाराम काका म्हणतात, हो, कारण आमच्याकडे तसे C C T V footage आहेत आणि तू सुद्धा परत खडी फोडायला जाऊ शकतेस हा रागिणी. तू आणि अभिजित दोघंही त्या रिसॉर्टच्या इथे आम्हाला दिसला होतात, सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्ही स्पष्ट दिसताय आणि अभिजित हा आकाशवर गोळी चालवतोय हे सुद्धा दिसतंय आणि तुम्ही दोघं सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर झाले आहात, त्यामुळे आम्ही तुमच्यावर केस करू शकतो हे विसरू नकोस. आणि आकाशने अभिजितचा जीव वाचवला आहे, त्यामुळे आकाशचे तू उपकार मानायला हवेस.
ते उपकार न मानता तू आकाशवर आरोप करतेस, लाज नाही वाटत का ग तुला? आता मात्र राजाराम काकांचं ते बोलणं ऐकून रागिणीच्या तोंडचं पाणीच पळतं आणि तिच्या तोंडातून शब्दच फुटेनासा होतो. आता काय बोलायचं हे तिला सुचत नाही आणि मुद्दाम लगेच नाटक करायला सुरुवात करते रडायला. माझा अभिजित, माझ्या अभिजितला बरं वाटेल ना? अभिजित कधी बरा होईल? तेव्हा राजाराम काका म्हणतात, का आता का झालं? बोबडी वळाली वाटतं, आता एवढं फटाफट चालणारं तोंड लगेच शांत कसं झालं? तर इकडे आता भूमीला टेन्शन आलेलं असतं, नक्की काय झालं असेल तिकडे. पण आकाश हा भूमीला फोन करून सांगतो की सगळं ओके आहे. तेव्हा भूमीला बरं वाटतं. देवी योगेश्वरीनेच भूमी आणि आकाशचा जीव वाचवलेला आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.